माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस.
आज दुपारी 2 वाजता विधान भवनात कॅबिनेटची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. विशेषतः नव्या सरकारची ही पहिलीच कॅबिनेट बैठक असल्यामुळे या बैठकीकडे राज्यासह लाडक्या बहिणींचं लक्ष लागलंय. यामध्ये माझी लाडकी बहीण योजना आणि काही इतर महत्त्वाच्या योजनांविषयी निर्णय घेण्यात येण्याची शक्यता आहे. तसेच हिवाळी अधिवेशनाच्या वेळापत्रकावर देखील चर्चा होऊ शकते. या कॅबिनेट बैठकीमध्ये जे निर्णय घेतले जातील ते राज्यातील जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. प्रत्येक अधिवेशनानंतर कॅबिनेट बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. आजच्या कॅबिनेट बैठकीमधून काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातात का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. राज्यातील सर्वांचे लक्ष आज या बैठकीकडे लागलंय. कॅबिनेटच्या आजच्या बैठकीत घेतले जाणारे निर्णय राज्याच्या भविष्यावर प्रभाव टाकू शकतात. त्यामुळं आजची बैठक अत्यंत महत्त्वाची आहे आणि राज्यातील नागरिकांची उत्सुकता अधिक वाढली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.